प्रदेश तेली महासंघ यांना देखील विनंती.
आणि स्थानिक पंच कमिटीचे अध्यक्ष या सगळ्यांचं मी राज्याचा अध्यक्ष या नात्याने मनापासून स्वागत करतो. अनुषंगानं राज्याचा प्रदेश तेली महासंघाचा राज्याचा अध्यक्ष या नात्यानं मी आज जळगाव जिल्ह्याच्या समाजबंधूंशी संवाद साधला आणि खरं तर जळगावपासून ही माझी राज्याच्या प्रवासाची सुरुवात आहे. तेली समाजातील मूलभूत प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय स्थिती, जुनी रूढी परंपरा आणि नव्या युगाबरोबर नवीन आव्हानं या संदर्भातली सांगोपांग चर्चा या ठिकाणी आम्ही घेतली. भाषण न देता केवळ समाजातल्या या रचनेमध्ये आपण काय बदल केला पाहिजे, समाजातल्या जुनी रूढी परंपरा त्या कुठल्या बंद केल्या पाहिजे, साखरपुडा असेल, लग्न असेल, अन्य कार्यक्रम उपक्रम असतील, या संदर्भातले समाजाची मतं या ठिकाणी मी जाणून घेतली. जवळपास जळगाव जिल्ह्यातील प्रदेश तेली महासंघाचे बावीस अध्यक्ष होते आणि स्थानिक पंचमंडळ हे देखील सत्तावीस अध्यक्ष आणि जवळपास साडेतीनशे प्रमुख पदाधिकारी जिल्ह्यातले उपस्थित होते. अतिशय चांगली बैठक झाली. अनेक समाजबंधूंनी, समाजाच्या अध्यक्षांनी समाजाच्या प्रगतीच्या संदर्भातले आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेत आणि पुढील काळामध्ये हा राज्यभरातला माझा प्रवास संपल्यानंतर सगळी ठिकाणीची मतं जाणून घेतल्यानंतर राज्य परिषद मी घेणार आहे. या राज्य परिषदेमध्ये देखील आम्ही परिवर्तनशील समाज घडवण्याच्या दृष्टिकोनातून काही ऐतिहासिक निर्णय घेऊ. त्यामध्ये साखरपुडा पद्धत बंद असेल, अंत्ययात्रा किंवा उत्तरकार्य यातील काही महत्त्वाचे निर्णय आणि बदल असतील, जुनी रूढी परंपरा त्याच्यातले काही चुकीच्या पद्धती अजूनही चालू आहेत ते बदल असेल, प्री वेडिंग असेल, लग्न वेळेवर करणं असेल, लग्नातला होणारा अनाठायी खर्च असेल, अनेक विषयावर या ठिकाणी आम्ही या राज्य परिषदेमध्ये निर्णय घेऊ. राज्य परिषदेमध्ये राज्यातले वेगवेगळे समाजाचे समाजाचे अध्यक्ष, वेगवेगळ्या संघटना आणि लोकप्रतिनिधी यांनाही आम्ही पाचारण करू. हे केल्यानंतर राज्यातला एक व्यापक मेळावा कमीत कमी एक लाख समाजबंधूंचा आम्ही मुंबई किंवा पुण्याला घेऊ आणि त्यामध्ये या निर्णयाची सर्व समाजबंधूंना कल्पना देऊ आणि त्याचा अंमल देखील त्या दिवसापासून या ठिकाणी सुरू होईल. मला असं वाटतं की ओबीसी समाजातील जे काही तीनशे चोपन्न जाती त्याच्यातला एक प्रमुख घटक असलेला तेली, या तेली समाजामध्ये क्रांतिकारी या ठिकाणी निर्णयाला प्रारंभ झालेला आहे आणि समाज आता एक वेगळ्या दिशेनं या ठिकाणी वाटचाल करीत आहे हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.